येवला शहरात पहिल्यांदाच Jai Jijau farms and resort, one venue one destination. Pre wedding, लग्न समारंभ, साखरपुडा, गेट टुगेदर, बर्थडे पार्टी व इतर आनंदाचे क्षण साजरे करा आमच्यासोबत. कार्यक्रम तुमचा, व्यवस्था आमची. येवला शहरापासून हाकेच्या अंतरावर जय जिजाऊ फार्म्स अँड रिसॉर्ट, अंगणगाव, तालुका येवला. बुकिंगसाठी प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर आता संपर्क करा. आपले विनीत मधुकर कासार व माणिक देवकर, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान मास निमित्त वढू बुद्रुक ते येवला या ठिकाणी जागत्या ज्योतचे आगमन करण्यात आले. छत्रपती संभाजी महाराजांना क्रूर औरंगजेबाने एक महिना छळ करून अत्यंत क्रूरपणे ठार केले होते. या एक महिन्याला बलिदान मास असे संबोधले जाते. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृतिप्रित्यर्थ वढू बुद्रुक ते येवला छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाहून ज्योत जागती करून दोनशे चाळीस किलोमीटरचा पायी प्रवास करत येवल्यातील धारकऱ्यांनी ही ज्योत येवल्यात आणली होती. फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या या काळामध्ये बलिदान मास पाळला जातो. या प्रसंगी प्रवीण राणे, ज्ञानेश्वर लोकरे, आकाश पाबळे, रोहिदास सोने, कृष्णा पाबळे, सत्यम चोराडे, आशिष ढेपे, प्रणव पाठे, नचिकेत राऊत, तेजस जगताप, आदित्य उगले, चेतन माळी, यश आहे, रोहित पाटे, गौरव जाधव, गौरव चव्हाण, गौरव शिंदे, सागर खानदेशी आदी धारकरी उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
जय श्रीराम. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण सर्व धारकऱ्यांनी मिळून बलिदान मास हा सा पाळलेला आहे. बलिदान मास म्हणजे dharmaveer chatrapati_sambhajimaharajयांना औरंगजेबाने जे एक महिनाभर हालहाल करून त्यांना ठार केलं, तो महिना आपण बलिदान मास म्हणून पाळत असतो. त्या बलिदान मासानिमित्त आपण आज वढू बुद्रुकला जाऊन त्यांच्या समाधीवरून ही ज्योत तिथून जागती करून आपण येवल्यापर्यंत या ठिकाणी आणलेली आहे. फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या या काळामध्ये आपण हा बलिदान मास पाळत असतो. त्यानिमित्ताने ही ज्योत आपण सर्व धारकरी तरुणांनी या ठिकाणी जागती करून या ठिकाणी येवलामध्ये आणलेली आहे.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. दरवर्षाप्रमाणे फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या धर्मवीर संभाजी महाराज बलिदान मास, दुःखाचा, त्यागाचा, शोकाचा आणि शौर्याचा जी गाथा संभाजी महाराजांनी आपल्याला शिकवलेली ती गाथा आपण येवल्यात दुःखाचा, त्यागाचा व शोकाचा महिना पाळतो. त्यात मुलं काही गोड सोडतात, काही चप्पल वगैरे सोडतात आणि या यावर्षी आपल्याकडं कमसे कम वीस गावांमध्ये बलिदान मास केंद्र लागलेले आहे. त्यासाठी आपण वढू बुद्रुक येथून येवल्यासाठी धर्मवीर ज्वाला आणलेले आहे. ओके.
चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.